हमीभाव खरेदीसाठीच्या बारदाण्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी प्रयत्न करणार, आमदार सईताई डहाके यांचे आश्वासन. रुद्रवीर ॲग्रो प्रोड्युसर कंपनीला भेट. भोयणी येथे असलेल्या रुद्रवीर ॲग्रो प्रोड्युसर कंपनीकडे शासकीय हमीभाव खरेदी केंद्र असल्याने या खरेदी केंद्रावर परिसरातील जवळपास तीन हजार दोनशे आठ शेतकऱ्यांनी शेतमाल विक्रीसाठी नोंदणी केला. त्यामधील एक हजार तीनशे अठ्याहत्तर शेतकऱ्यांची शेतमालाची मोजणी या ठिकाणी पूर्ण झाली असून एक हजार आठशे तीस शेतकऱ्यांच्या शेतमालाची मोजणी ही बारदाना अभावी रखडलेली आहे. खरेदी केंद्रावर बारदाना नसल्यामुळे शेतकऱ्यांनी आणलेल्या मालाच्या गाड्या ह्या खरेदी केंद्राच्या परिसरात उभ्या असल्याने रुद्रवीर ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे डायरेक्टर यांनी आमदार महोदयांशी या शेतकऱ्यांच्या समस्याविषयी व खरेदीसाठी लागणाऱ्या बारदानाविषयी चर्चा केली असता आमदारांनी सदर खरेदी केंद्राला आठ जानेवारी रोजी भेट दिली व या ठिकाणी आमदारांनी वरिष्ठ स्तरावरील अधिकारी व कर्मचारी यांच्याशी संपर्क साधून व चर्चा करून शेतकऱ्यांच्या मालाच्या खरेदीसाठी लागणाऱ्या बारदाना याविषयी चर्चा करून हा प्रश्न निकाली कसा निघेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. सदर भेटी दरम्यान त्यांच्या सत्काराचा छोटेखानी कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला. या कार्यक्रमावेळी डायरेक्टर प्रमिला देवराव उपाध्ये, श्वेता उपाध्ये, प्रमोद गुंजाटे, अर्चना गुंजाटे, मंदाबाई काळे, भाऊराव चौधरी, शारदा बाकल, लोमेश उपाध्ये पाटील तसेच विजय दत्त श्यामसुंदर, भोयणी येथील सरपंच बाळू राठोड, माणिक पवार रुद्राळा, इंजुरीचे सरपंच हिम्मत राऊत, मयूर राऊत, राम पाटील राऊत, रवी कुमार चिपडे, बंडूभाऊ राठोड, वामन गावंडे, सुरेश मस्के, विजय इंगोले, गोवर्धन चव्हाण, महादेव राठोड, विनोद सावके, गजानन पुंड, रोशन तिडके, दादा पाटील राऊत यांच्यासह परिसरातील शेकडो शेतकरी व गावकरी मंडळी यावेळी उपस्थित होते.